नमस्कार, मी Arvind Athalye. आपल्यासमोर बसले आहेत विंग कमांडर शशिकांत ओक. मागे आपण स्वलेखन या विषयावर त्यांची व्याख्यान ऐकली, ऑटो रायटिंग. आज आपण एक वेगळाच गूढ विषय घेणार आहोत ज्याच्यामध्ये लोकांच्या मनात प्रचंड उत्सुकता आहे. नाडी ग्रंथ. आपल्याकडे अगस्ती, व्यास, भृगू इत्यादी अनेक ऋषी होऊन गेले आणि या सगळ्यांनी नाडीग्रंथ लिहिलेले आहेत. त्याचे भूर्जपत्रावर अनेक लोकांचं भूतभविष्य सगळं त्याच्या नाडीग्रंथामध्ये पाहता येतं. जर सत्य चांगला माणूस असेल व्यवस्थित तर त्याच्याकडे ह्या सगळ्या नाडीग्रंथांचे भूर्जपत्र ठेवलेले आहेत. तुमची जर एक्झॅक्ट पत्रिका मिळाली, एक्झॅक्ट वेळ, बाकीचं सगळं परफेक्ट असेल तर तुमचं भविष्य त्याच्यामधलं भूत किंवा भविष्य दोन्हीही अतिशय व्यवस्थित राहील. पण जसे आपण एखाद्या डॉक्टरकडे जातो, डॉक्टरचं औषध प्रत्येकालाच लागू पडतं असं नाही, याचा अर्थ ते शास्त्रच बोगस आहे असा होत नाही. हा मुद्दा मला मुद्दाम इथे मांडायचा आहे. मागच्या वेळी अनेक लोकांनी याच्याविषयी शंका विचारल्या होत्या की नाडीग्रंथ म्हणजे मग काय, आधीच माहिती असेल भूत भविष्य तर मग त्याला तिथे जाण्यात काय अर्थ आहे, किंवा हे यांचं खूप चुकीचं आहे, हे अनेक पैसे घेतात, फक्त पैसे लुबाडण्यासाठी काही आहे, अशा प्रकारचे जे गैरसमज आहेत लोकांमध्ये. म्हणून मी डॉक्टरांचं उदाहरण दिलं. एखाद्या डॉक्टरची ट्रीटमेंट लागू नाही पडली तर याचा अर्थ ते शास्त्र चूक नाही होत. डॉक्टर चुकीचा असू शकतो, त्याचं नॉलेज एखाद्या वेळी त्यावेळी जे त्यांनी निदान केलेलं असतं ते चुकीचं असू शकतं, पण ते शास्त्र चुकीचं असत नाही. तसं नाडीशास्त्र हे चुकीचं नाही आहे. त्या यासंबंधी बोलण्यासाठी मी तुम्हाला विनंती करतो की या विषयावर, नाडीग्रंथ या विषयावर आपण थोडासा प्रकाश टाकावा. आपण अनेक वर्ष त्याचा अभ्यास केलेला आहे, जवळपास गेले 30 वर्षे आपण या क्षेत्रात आहात आणि तुमचे सगळे व्याप सांभाळून तुम्ही अनेक नाडी ग्रंथवाल्यांना भेटलेले आहात, अनेकांची भविष्य बघितलेली आहेत, त्याच्यामध्ये कशी आहे त्याचं स्टॅटिस्टिक्स तुम्ही प्रचंड परिश्रम करून तयार केलेलं आहे.
बरोबर. बरं,
यातली सत्य जे काही आहे तेवढंच तुम्ही मांडता आहात लोकांसमोर, हेही मला माहिती आहे. त्यामुळे आपण जर या शास्त्रावर प्रकाश टाकला तर लोकांच्या ते फार उपयोग होईल.
ठीक. धन्यवाद अरविंदजी. आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी मला नाडी ग्रंथ भविष्य या विषयावर नाडी महर्षींच्या महतीची, त्यांनी केलेल्या कार्याची गान किंवा एक श्रद्धांजली किंवा एक श्रद्धापूर्वक माझे काही विचार मी आपल्यासमोर मांडू इच्छितो.
दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की नाडी ग्रंथ भविष्य हे मी निर्माण केलेलं एक वाक्य आहे. त्यातला नाडी भविष्य हे सामान्यपणे बहुतेक लोकांना आता माहिती आहे. त्यातल्या नाडीचा काय अर्थ आहे ते मी नंतर सांगेन. पण त्यातला ग्रंथ हा शब्द जो आहे ना, तो ग्रंथ हा शब्द माझ्या मधल्या या काही काळामधून ज्यावेळेला विचारामधून काही इव्होल्युशन होत गेले त्यावेळेला तो ग्रंथ, आणि याचं महत्त्व असं की ज्यावेळेला तुम्ही नाडी भविष्य बघता त्यावेळेला तुमच्यासमोर वेगवेगळ्या तऱ्हेचे पॅकेट्स नाडीचे ठेवले जातात. ते पॅकेट्स म्हणजेच ग्रंथ आहेत, ही त्याच्या मागची माझी भावना आहे. आणि म्हणून तुम्ही ज्यावेळेला नाडी भविष्य बघाल त्यावेळेला तुम्ही कुठल्या तरी एका ग्रंथाच्या मध्ये असलेल्या पानावर असलेलं तुमचं जे भविष्य, जे महर्षींनी कथन करून त्याचं रायटिंगमध्ये लिखाण आहे ते तुम्हाला वाचून दाखवलं जातं, हे त्याचं उत्तर आहे. आणि म्हणून नाडी ग्रंथ भविष्य. आता नाडी म्हणजे काय हा एक सामान्यपणे विचारला जाणारा प्रश्न आहे. मराठीमध्ये नाडी म्हणजे लगेच आपलं मनगटाचं असं बोट धरतो आपण, आणखीन त्यातनं निर्माण होणारे जे ठोके आहेत त्याच्यावरून आरोग्याचं आपण ज्यावेळेला काही ठरवतो किंवा ह्याला अमुक होत नाही तमुक होत नाही किंवा काय जे समस्या आहेत आरोग्याच्या त्याच्याकरता म्हणून ह्या नाडीशास्त्र आरोग्याशी जुडलेलं आहे, त्याच्यामधून ते परीक्षा करून त्याच्यावर निदान करतात आणि त्या औषधा उपचार चालतात. हा शब्द मराठी, हिंदी किंवा विशेष करून संस्कृत भावी ज्या काही भाषा आहेत त्याच्यातनं निर्माण होतो. तमिळ भाषा, ह्या तमिळ भाषेमध्ये ह्या शब्दाचा तो पण अर्थ आहेच, पल्स रिडिंग. आणि त्याच्याशिवाय नाडी म्हणजे it's a compilation of information. म्हणजे ह्याचं पॅरललचं आपण बघितलं तर संहिता असं आहे. संहिता म्हणजे सुद्धा काय, कंपायलेशन ऑफ इन्फॉर्मेशन. म्हणजे ती एका पर्टिक्युलर, आता ही ग्रंथ जे आहेत हे भविष्याबद्दल बोलतात, दुसरे असतील ते धनुर्विद्येबद्दल बोलतात. तर अशा त्या संहिता, तर संहिता is equal to नाडी असं आपण म्हणू. आणि जसं भृगु संहिता तसं ही जी संहिता लिहिली ती कोणी लिहिली आहे हे समजून घेण्याकरता म्हणून वेगवेगळ्या महर्षींची जी नावं येतात किंवा ती आपल्याला बद्दल सांगितलं जातं, पाट्या दिसतात तुम्हाला, तर त्यामधले ते जे महर्षी आहेत त्यांनी त्या निर्माण केलेल्या संहिता आणि त्या संहिता ताडपत्रावरच्या पत्रावर लिहिल्या असल्यामुळे आणि त्या पॅकेटमध्ये बांधल्यामुळे ते झाले ग्रंथ, असे नाडी ग्रंथ आहे. हे भविष्य हे केव्हा लिहिलं, कधी लिहिलं याच्यावर आता आपण नंतर ज्या वेळेला चर्चा करू. परंतु सामान्यपणे असं म्हणता येईल की तुमच्या जन्माच्या आधी लिहिलं गेलं, एवढं तर फक्त ना. कधी लिहिलं, आता समजा 500 वर्षापूर्वी लिहिलं असेल ना तर 2000 वर्षापूर्वी, तुमच्या जीवन जगण्या किंवा जन्म घेण्याच्या आधी लिहिलं गेलं, हे त्याचं सोपं उत्तर आहे तुमच्या संदर्भात.
तर हे लिहिलं जे गेलेलं आहे ते वाचून दाखवण्याचं काम फक्त हे कुठल्याही नाडी भविष्य केंद्रात केलं जातं. ती नाडी भविष्य केंद्रामध्ये कशी पद्धत असते काय ते मी थोड्या वेळाने सांगेन. आता ही नाडी भविष्य ही लिहिलेली कशी आहेत काय आहेत हे तुम्हाला सर दाखवतील. त्या ताडपट्ट्या त्या कशा असतात, त्या ताडपट्ट्यावर कशा कोरून लिहिलेलं असतं, असे बारीक बारीक त्याचे काही फोटोग्राफ्स आहेत, मी तुम्हाला देईन, ते तुम्ही दाखवा. एका मुद्दाम आपल्याला एक मी तो फोटो पाठवतोय की ज्यामध्ये तुम्हाला हे कळणार नाही की ह्याच ओळी आहेत किती. तुम्ही गणिताने म्हणजे असं बोट किंवा पेनचं टोक ठेवून सुद्धा केलात ना तरी तुम्हाला ते 22 आहेत का 25 आहेत का 23 आहेत असा गोंधळ उडेल. अशा तऱ्हेच्या त्या पट्ट्यावर लिहिलेलं गेलेलं आहे. म्हणजे आपण जसं प्रिसिशनचं आहे ना तशा तऱ्हेच्या त्या लिहिल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे हे लेखन कार्य करणं हे सुद्धा एक मोठी कसोटी किंवा एक अद्भुतच प्रकार आहे.
बर
तर ह्या सगळ्यामध्ये ते जे लिहिलं गेलेलं आहे ते तमिळ भाषेमध्ये लिहिलेलं आहे.
बर.
आता तमिळ भाषा जरी असली तरी ती प्राचीन तमिळ भाषा जशी आहे, विशेष करून आपण मराठी लोक आहोत तर आपल्याला ते साधारण एक 300 म्हणजे साधारण तुकारामांचा किंवा यांचा काळ आहे, त्याच्या आधी ज्ञानेश्वरांचा काळ असं जर धरलं तर ज्ञानेश्वरीमधली मराठी भाषा ही सध्याच्या मराठी माणसाला काहीही कळत नाही.
ज्ञानेश्वरांचा काळ.
खळांची व्यंकटी सांडो यातले हे ते तीन शब्द आहेत ना, हे खळ कोणती म्हणजे आपल्याला डिंक वाटायला लागतो, व्यंकटी म्हणजे काहीतरी व्यंकटेशाशी काही आणि सांडायचं काय आहे हे याच्यात, असा तो गोंधळ होतो. त्या एनिवे ते आता मी त्याचं उत्तर ते तुम्ही आता शोधून काढा, त्यातनं काय निर्माण होतं, उत्तर काय त्याचं. तर ह्या जसा हा इव्होल्युशन झालेला आहे मराठी भाषेचा तसा तमिळमध्ये पण झालेला आहे. आणि जसा भाषेचा हे होतो आपण काय इव्होल्युशन म्हणतो किंवा, तर त्याच्यासारखंच दुसरं इव्होल्युशन हे लिपीमध्ये पण झालेलं आहे. लिपीसुद्धा ट्रान्सफॉर्म होत पुढे पुढे सरकत गेली आहे. आणि म्हणून ह्या ताडपट्ट्यावर कोरून लिहिलेली जी लिपी आहे ती ब्राह्मी आणि ग्रंथम या दोन सिस्टीमच्या मधला तो एक जो ट्रान्झिशन पिरियड असं त्याला म्हणतात. हे सगळं त्या तुम्ही जर इंडॉलॉजीचे अभ्यासक जे आहेत त्यांच्या मॅन्युस्क्रिप्टॉलॉजीवरचे अभ्यासकांच्याशी तुम्ही बोलायला लागला तर ते हे साधारण हेच शब्द वापरतात की त्या ग्रंथममध्ये ह्याचं लिखाण जास्त पाहिलं जातं. फक्त ताडपत्रावर लिहिलेलं जे काही लिहिलेलं असेल ते फक्त नाडी भविष्यच आहे असा मुळीच गैरसमज करून घेऊ नका, कारण हे वेगवेगळ्या महर्षींच्या, वेगवेगळ्या प्राचीन काळच्या अभ्यासकांच्या आणि कवींच्या, कलाकारांच्या ज्या कलाकृती आहेत त्या सगळ्या ह्या अशा ताडपत्रावर लिहिलेल्या आहेत. त्यातल्या तमिळ भाषेमध्ये हे लिहिलं गेलेलं आहे, हे नाडी भविष्याचा एक वेगळा सेगमेंट किंवा अशी एक ब्रांच आपण म्हणू शकतो. अशीच ताडपत्रावर लिहिलेली कित्येक ताडपत्र ही तेलुगू भाषेत आहेत, ती मल्याळी भाषेमध्ये आहेत, तीच आणखीन वेगवेगळ्या भाषेमध्ये आहेत, इन्क्लुडिंग ओडिया.
बर.
तुम्ही जर त्या ओडिसाच्या मध्ये तिथे गेला तर तिथे एक रघुराजपूर म्हणून एक गाव आहे. तर त्या गावामध्ये हा व्यवसायच आहे ताडपट्ट्यावर करायचा आज आत्ता. आणि ते करत असताना ते डिझाईन काढतात, चित्र काढतात, अशा तऱ्हेचं ती पद्धती आहे. आणि ते एक कारागिरी आहे, पण ते नाडी भविष्य नाही पाहू शकत, न सांगू शकत किंवा लिहू शकत नाही. हा झाला एक साधारण एक इंडॉलॉजिकल पॉईंट ऑफ व्ह्यूचा भाग. तर त्यामुळे हे जे भविष्यकथन आहे हे फक्त तमिळ भाषेतच आहे. हे जे भविष्य आहे हे शिवाला डेडिकेटेड आहे. आता शिव आणि आपण विष्णू हे दोन एक असे मानतो सेक्ट्स, की वैष्णव आहेत, शैव आहेत. ते शैव आहेत ते असे आडवा पट्टेवाले असतात आणि विष्णू असतात ते उभं पट्ट, उभं गंध आणि आडवं गंध असं ते मानलं जातं. तर हे जे आहेत हे आडवे गंधवाले आहेत, म्हणून त्यांचा काही त्याच्याशी दुसऱ्याशी काही हे आहे अशातला भाग नाही, परंतु Shiva is the final person for them असं. आणि म्हणून बहुतेक सगळ्या नाडी भविष्याच्या प्रत्येक कथनामधून ज्यावेळेला तुम्हाला वेगवेगळ्या मंदिरांना भेटी द्यायला सांगितल्या जातात त्यावेळेला ते विशेष करून शिवमंदिरांना असतात किंवा शिवमंदिराच्या मध्ये असलेली जी उपमंदिरं आहेत ना त्यांना तिथे भेटी द्या असं सांगितलं जातं. हे आत्ता जरी मी म्हणत असलो, मी हे जे सगळं सांगतोय ना हे काही एक फायनल वर्डिंग असं नाही आहे, कारण प्रत्येक हे भविष्यच असं आहे की तुमचं भविष्य वेगळं, माझं भविष्य वेगळं, इतरांचं वेगळं. तर त्यामुळे मी जे स्टेटमेंट करतो ते त्या त्या ह्याच्या संदर्भापुरतंच तेवढं माना, कारण त्यामध्येच असंही लिहून आलेलं आहे की तू जा, जो नबी नायकम आहे ना त्याच्या तिथे जा, आणखीन तिथे तू नबी नायक म्हणजे कोण? महम्मद, त्याला नबी म्हणतात ना, म्हणून तो नबी नायकम हे महम्मदाचं त्यामध्ये असलेलं नाव आहे नाडी भविष्यात. आणि ईसा, ईसा ह्या ईसा म्हणजे ख्रिश्चॅनिटी, तर त्या ईसाचा संदर्भात तू चर्चमध्ये जा असं म्हणून तिथेही सांगितलं होतं. आता माझ्या संदर्भातच मला तू सांगितलं तू जा त्या ईसाच्या मंदिरात. आता माझा खरा म्हणजे काही ईसाशी संबंध नाही, परंतु ते मला जायला सांगितलं म्हटल्यानंतर मी तिथे गेलो होतो. तर ते जे आहे ते तिथे ते युकॅरिस्टचे आपले हे आहेत ना पोप, तेही 63-62 साली ते तिथे येऊन गेलेले आहेत. त्याचं त्या मदर मेरीचा ते असं हे आहे, फार मोठं ते केंद्र आहे. आणि तिथे लोक ह्याकरताच येतात, लग्न होत नाही, मुलं होत नाहीत, अमुक होत नाही, तमुक होत नाही, जे तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्या आपण हिंदू धर्मातल्या लोकांच्या करता आपण म्हणतो की असं केलं तर तसं होईल किंवा काय, तर तिथे ते नाव आत्ता एकदम हे तोंडावर येत नाही, त्या ठिकाणी ते तमिळनाडूमध्येच आहे.
तर तिथे जा असं म्हणून सांगितलं. तर त्यामुळे आणि आणखीन वेगळ्या ठिकाणी जा म्हणजे तिथे विष्णू आणि शिव यांच्यामध्ये दुमत आहे किंवा दुप असं काही नाही आहे. सांगत असताना प्रिफरेबली त्यांची जी असतात ते सामान्यपणे आपल्याला शिवमंदिरं येतात, परंतु याचा अर्थ ती इतर मंदिरं येत नाहीत असा नाही, येतात. उत्तर भारतातली येतात का? त्याचं उत्तर आहे हो, येतात. कारण ते सगळं साऊथमधलं असल्यामुळे आपल्याला असं वाटतं की ते साऊथमधलं सांगणार. आता मला स्वतःला एक मजा म्हणून सांगतो, त्याचं आहे ते त्याचं नाव आत्ता माहीत, नीलकंठेश्वर हे त्याचं नाव आहे. आणि हे जे आहे हे त्याला एक म्हणजे असं आणखी एक नाव आहे, तर ते केंद्र जे आहे ते आहे भावनगर, म्हणजे गुजरातमधल्या सौराष्ट्रामधल्या भावनगर ह्या गावाच्या पासून साधारण एक 15 ते 20 किलोमीटरवर ते समुद्राच्या काठाला आहे. आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की ते आहे हे पाण्यात आहे, समुद्रात आहे. आणि ज्या वेळेला फक्त ओहोटी येते त्यावेळेलाच तुम्हाला त्या म्हणजे काठावरून तिथपर्यंत पोचता येतं. आणि तेवढ्या वेळातच तुम्ही जाऊन तिथे त्या शिवाची जी पूजा आहे तिथं करायची, ते काय तुम्हाला जसं सांगितलं आहे त्याप्रमाणे, आणि परत यायचं. कारण त्याच्यानंतर ते संपूर्ण जे ते आहे ना त्याच्या ते असं एक दाखवलेलं आहे, तो आपण याचा दीपगृह असतं ना, तर त्याच्यातल्या आणि त्याच्या गोल गोल असे हे रिंग मारलेले असतात, तर तो दीपगृहाचा जो स्तंभ आहे तो अर्धा भरून जातो.
हां
म्हणजे ते तर खालचं जसं जिथं प्लॅटफॉर्मवर आहे ना ते केव्हाच खाली बुडून गेलं आणि त्याच्यावर पाण्याची ती पातळी येते ज्यावेळेला त्याला भरती येते त्याला. तर हे ओहोटीच्या वेळेलाच तिथे जाऊ शकाल अशा तऱ्हेचं तिथे येते. हे आहे गुजरात. आहे. आणखीन एका ठिकाणी आता तुम्हाला सांगितलं की तू पशुपतीनाथाला जा, जाऊ ना. तर आता म्हणजे आज सध्याच्या ना आपल्या नकाशामध्ये ते नेपाळमध्ये, ते त्यांच्या संदर्भात अशा वेगवेगळ्या ठिकाणी. आता हे बऱ्याच ठिकाणी आणखी काही काही वेळेला रिडिंग होतं ना, तर ते याच्यात अयोध्येला जा, त्या विश्वेश्वराच्या त्याच्या मंदिरात जा, असंही ठीक आहे. एका ठिकाणी जरी ते शिवाचं असलं तरीसुद्धा ते उत्तर भारतातलं हे ह्याच्यावर मला फोकस करायचं आहे की तो जा तिथे कुठे जिथे लिंग बनतं बर्फाचं, हिमलिंग ते बनतं तिथे जा. म्हणजे त्या वेगवेगळ्या ठिकाणी असेही काही काही आदेश आलेले आहेत. असं आपण वाटून घेऊ नका की हे सगळे जे आहेत हे तमिळनाडूमधलं सगळं सांगतात तसंही आहे, तेही काही गैर नाही आहे, परंतु हे असंही सांगितलं जातं त्या तुमच्या गरजेप्रमाणे ते महर्षी तुम्हाला सांगतात. ती गरज म्हणजे तुम्ही आता अमेरिकेत बसलेला आहात म्हटल्यानंतर मला सांगितलं तू कपिल स्थानात जा. आता कपिल स्थान म्हणजे कुठलं, तर कॅलिफोर्निया. ओके, हे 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 सगळे मी जे बोलतोय ना हे सगळं त्या नाडी रिडिंगमधनंच आलेले वेगवेगळे शब्द आहेत. ते आपलं मी माहिती म्हणून सांगतो, तर त्यावेळेला तुम्हाला जरा असं वाटेल की हा आपल्याच मनाने सांगतोय की काय असं, पण असो.
तर हे सगळं अशा तऱ्हेचं शिव आणि शैव ह्यालाच धरून जास्त आहे असं मी जनरल स्टेटमेंट, हे सगळं माझी जनरल स्टेटमेंट आहे असं सगळं माना. बरं, आता हे सगळं जर मी या सांगतोय तुम्हाला, त्याच्यात एक वेगळेपणा असा आहे की ह्या ताडपट्ट्या ज्या आहेत ह्या ताडपट्ट्यावरच का लिहिलं? आता आपण म्हणतो ना की आता तुम्ही जो भूर्जपत्र हा शब्द काढला ना, हा भूर्जपत्र तिथे नाही.
हां. हां हां. बर.
म्हणजे नाडी भविष्य किंवा नाडी ग्रंथांमध्ये भूर्जपत्र हा शब्दच नाही आहे, कारण तो सगळं भूर्जपत्र जी आहेत ना त्याची जी झाडं आहेत ती झाडं हिमालयाच्या त्या एका विशिष्ट हाईटवर गेल्यानंतरच ती असतात.
बर. बर.
उलट ज्या वेळेला तुम्ही तमिळनाडूमधून फिरत जाल किंवा कुठून कुठून कुठेतरी जा, कारण हे सगळे सेमी ॲरिड लँड आहे ही सगळी, आणि त्यामुळे तिथे ताडाचीच झाडं आहेत.
बर.
अगदी इकडे इकडे असं बघितलं की सगळीकडे ताडाची, म्हणजे तुम्ही शोधायला लागलं तर सगळीकडे ताडाचीच झाडं दिसतात. त्याची मुबलकता असणं हा एक मिनिमम मॅन्डेटरी आहे. तुम्हाला ज्या हातात घेतले झाडं जी असली पाहिजे ती झाडाची पानं कापून मग कापाकापी असं करून from tree top to table <coughs> असं म्हणून आम्ही एक हे बनवलेलं आहे, काय एक प्रेझेंटेशन आहे. त्यामध्ये त्या वरच्या झावळ्या ज्या आहेत त्या नारळाच्या, म्हणजे आपण त्या ताडाच्या, तिथपासून ते तुम्हाला आत्ता वाचायला जे मिळतंय ते जे ताडाचं पान आहे त्याच्यात काय काय हे होत जातात, त्याच्यावर कशा प्रक्रिया होतात, असं सगळं सांगणारा तो एक भाग आहे. त्यातल्या हे झाडावर चढायचं कसं हे एक मोठा हे आहे, कारण ते झाडं जे आहेत ना त्याची स्वतःची एक स्ट्रेंथ असते की कोणीतरी मला म्हणजे त्याची सिक्युरिटी जसं आपण म्हणू, त्याची एक ती झाडं आहेत ती इतकी करकरी आहे ते तुम्हाला पटकन चढता येणार नाही, चढला तर तुम्हाला म्हणजे तोडता येणार नाही, कारण इतकं तर भयंकर घट्ट असतं बघ. नारळाची तुम्ही शेंड्या काढा ना नारळाच्या, एक छोटं उदाहरण, त्याच्याकरता तुम्हाला ते हत्यारच घेतल्याशिवाय तुम्ही आपल्या हाताने आपला काढला असं होऊ शकत नाही. ते जसं आहे तसं हे नॅचरनीच त्यांना ती दिलेली काही सिक्युरिटी सिस्टीम आहे, त्यातलं हे आहे. तर ते तुम्हाला वर कसं चढायचं ते सगळं ते त्याच्यात दाखवलं आहे मी. आणि मग वळायचं, मग खाली आणायच्या त्या झावळ्या, कापाकापी करायच्या, मग तर ते नंतरची गोष्ट आहे. आणि मग शेवटी करत करत तू एखाद्या लेखकाला, आपण जसे A5 किंवा A4च्या साईजचे असे ठेवलेले आहेत मोठे मोठे असे, आणि त्यातलं मग प्रिंटला आपण असं फीड करतो, तसे A5 A4चे जे पेपर आहेत ते तसे आलेले आहेत आणि तुमच्या हातात पेन आहे आणि तुम्ही लिहायला लागलात. असं आपण जर केलं तर तुम्ही विचाराल मी लिहू काय? तुम्ही सुद्धा, आपण कोणालाही पत्र लिहित नाही जोपर्यंत तुमच्याकडे मॅटर असल्याशिवाय. मला काहीतरी गोष्ट, आपण पत्र लिहितो, साधं पोस्टकार्डसुद्धा, आज असं असं झालं, आणखीन मला अमुक अमुक एक घटना घडली, किंवा मी पास झालो, किंवा अमुक झालं, किंवा माझं लग्न, जे काहीतरी एक ऑकेशन जो असतो तो डिस्क्राईब दुसऱ्याला करण्याकरता म्हणून आपण पत्रलेखन करतो.
Communicate from one person to another. तर हे करत असताना तुमच्याजवळ मिनिमम 3-4 गोष्टी लागतात. तुमच्याकडे वर कार्ड असलं पाहिजे, हातात पेन असलं पाहिजे, तुम्ही ज्याला कम्युनिकेट करताय त्याची भाषा पण त्या तुम्हाला आणि त्या तुमची भाषा त्याला यायला पाहिजे. तुम्ही लिहिलेलं पत्र आहेत मराठीत आणि तो आहे तमिळ माणूस, त्याला काही उपयोग नाही आहे, he doesn't understand. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये दोन, आता तुम्ही पत्र लिहिलं, तो माणूस ज्याला पत्र लिहायचं त्याला आलं लक्षात की ह्याला पाठवायचं आपल्याला, त्याचा पत्ता तुम्हाला माहिती पाहिजे, बेपत्त्याचं कुठलंही पुस्तक जात नाही. आणि हे करण्याकरता there has to be a system की तुम्ही त्या लाल डब्यात टाकलं की काही वेळानंतर ते तिथे पोचतंय. ही सिस्टीम असेल तरच तुम्ही पत्र लिहायला घ्याल. तुम्हाला माहिती आहे की इथे डबा नाही, तुम्ही लिहिणारच नाही, कारण there is no point, मी लिहूनही काही उपयोग नाही, कारण मला तो लाल डबा ज्याच्यातनं पोस्टल सर्व्हिस आहे ती जर नसेल तर it is of no use. त्याची लँग्वेज माझी लँग्वेज बदलती असेल तर काही लिहिण्याचं कारणच नाही. ह्या सगळ्या ज्या आज आपण वापरात येणाऱ्या ज्या सिस्टीम्स आहेत त्या सिस्टीम्सचा एक आवाका लक्षात घेऊन मग तुम्ही ठरवा की केव्हा तरी कोणीतरी कधीतरी कुठेतरी बसून हे लिखाण केलेलं आहे आणि ज्या व्यक्तीचा अजून जन्मच झालेला नाही आहे अशा व्यक्तीला तुम्ही एक पत्र लिहिताय आणि ते पत्र अशा रीतीने लिहिताय की तो ते वाचणारच आहे. कारण जोपर्यंत तुम्ही लिहिणारच का, की जर तो वाचणार असेल तर it is waste of effort. तर त्यामुळे जो अजून जन्मलेलाच नाही आहे त्या व्यक्तीला तुम्ही एक पत्र लिहिलं आहे आणि तुम्ही पत्र लिहिण्याची तुमची जी भाषा आहे ती भाषा त्या माणसाला येतच नाही. म्हणजे किती अशक्यप्राय गोष्टी आहेत. म्हणून ते चक्रावून टाकणारं जे म्हणतो ना की तुम्ही विचार करायला लागल्यानंतर कळतच नाही हे काय आहे. बरं, आणि एवढं सगळं करून is there any postal system? एकदा पत्र गेल्यानंतर इथून ते पत्र असं असं विमानात जातं, बस ट्रेनमध्ये जातं, करत करत पोस्टमास्टरच्या पोस्टातनं येऊन तुमच्या पोस्टमनच्या हातात हे घ्या तुमचं पत्र असं म्हणून दिलं जातं. हे करण्याकरता ती जी एक मोठी सिस्टीम काम करते, अशी कुठली सिस्टीम आहे की ज्यामुळे केव्हा तरी लिहिलेलं पत्र तुमच्या हातात येत आहे? तर ती सिस्टीम, असं सगळं ज्यावेळेला एक संघ होतं त्यामुळेच हे सगळं लिखाण होऊ शकतं, अन्यथा नाही. कारण कोण कोण लिहिणार? ज्याच्याबद्दल काही माहिती नाही, तो जन्मलेलाच नाही, अशा व्यक्तीबद्दल तुम्ही लिहायला लागल्यानंतर काय, म्हणजे आपण कुठल्याही विचाराच्या कुठल्याही उडान घेऊन सग आपण करू शकत नाही. बरं, ते आता असू द्या. असे बरेच काही काही असे विचार आहेत की ज्याला तुम्ही विचार करायला लागता त्याला असंभव आहे, अशक्य आहे, अमुक आहे. त्यातलाच एक प्रकार. आता साधी गोष्ट आहे, आज ह्या जगाच्या पृथ्वीच्या ह्याच्यावर कमीत कमी 750 कोटी असं एक गणित घातलेलं आहे आजच्या घडीला आहेत लोक जिवंत जगतायत असं आपण मानू.
हे जे आहेत लोक यांच्याकरता ते नाडी भविष्य लिहिलेलं आहे असं मी जनरल स्टेटमेंट करतो. असे आत्तापर्यंत कमीत कमी 1000, 2000, 5000 जे काय आपण ठरवू, कारण ते आपण ठरवायच्या गोष्टी आहेत, इतक्या हजार लोकांच्या त्या दिवशीच्या एका पर्टिक्युलर ठिकाणी जसे 7.5 कोटी आहे तसे कमी कमी असं करत समजू एक 100 कोटी संपूर्ण पृथ्वी तलावर माणूस होता, त्याच्याकरता लिहिले, त्याच्याकरताही लिहिलेलं आहे, आत्ताही लिहिलं आहे, आणि ह्याच्या पुढे किती वर्ष ते लिहिलं जाईल नोबडी नोज. म्हणूनच ॲस्टॉनिशिंग, आश्चर्यकारक, काही कळतच नाही आहे किती करणार आहे काय, ह्याचा पारावार लागत नाही. हे आपण एक मनुष्याच्या बुद्धीच्या काय आपण म्हणतो ना त्या परिघाच्या आत राहून आपण काम करतोय म्हणून आपल्याला असं वाटतं. जसं आपण म्हणतोय आम्हाला कळत नाही आहे, आम्हाला नेती नेती म्हणतात ना, याचा उत्तरच नाही आहे आम्हाला. तसं आता दुसऱ्या बाजूनी पहा की ज्यांनी हे लिहिलेलं आहे, ज्यांनी हे तुमच्यापर्यंत सिस्टीम आणायचाच एक बनवलेली आहे आणि ज्यांचं आपण नाव मायणी घेतो की हे वेगवेगळे जे महर्षी आहेत त्यांच्या ह्या कलाकृती किंवा त्यांचं हे लिखाण आपल्याला वाचायला मिळत आहे आणि त्यांच्यामधूनच आपल्याला आपलं भविष्य कळत आहे. तर ते स्वतः त्या नाडी भविष्याच्या पट्टीतच म्हणतात की हो आम्ही कुठले, हे आमचं नाही आहे काम, हे सगळं जे काम आहे हे आमच्या आकलनाच्या पलीकडे आहे. आम्ही सांगतो आणि आम्ही म्हणतो की हे काम आम्ही स्वतः करू शकत नाही. जे आज आपण बोलतोय ना महर्षींच्याकडे बघून, ते महर्षी म्हणतात स्वतः की आम्हाला ते जमत नाही आहे किंवा आम्हाला जमणार नाही जोपर्यंत त्याचा आमच्यावर आशीर्वाद नाही आहे. आणि म्हणून प्रत्येक नाडी भविष्याच्या पट्टीमध्ये सुरुवातीला एक प्रार्थना असते आणि त्यात ते म्हटलं जातं की हे त्यावेळेला त्या शिवाचं वर्णन केलं जातं की तू असा आहेस, तू नाचतोस आणि तुझ्या ह्याच्यातनं ते अशी खूप मोठी काय म्हणजे असं ती धूळ उडाली आहे. आपण तेच वर्णन करतो ना बऱ्याच वेळेला पौराणिक याच्यामधून, असा तू आहेस, तुला मी आज वंदन करतो. आणि हा जो मैंदन मैंदन म्हणजे तो व्यक्ती, त्या व्यक्तीच्याबद्दल भविष्यकथन करण्याकरता मला प्रेरणा द्या असं म्हणून ते त्या शिवाची प्रार्थना करतात. ही प्रार्थना शिवानी ऐकली आहे म्हणून त्यांना हे पॉवर्स आलेले आहेत आणि त्या पॉवरमधून ते लिहितात. त्यामुळे त्यांचंही म्हणणं असंच आहे की आम्ही लिहित नाही, आमच्या अंगात अशी पॉवर नाही की ज्यांच्याबद्दल आपण म्हणतो ना महर्षी, हो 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 केवढे ते, ते त्यांची स्वतःची ही भूमिका आहे. तर अशा तऱ्हेचं हे चित्र आपण डोळ्यासमोर घ्या, म्हणजे तुम्हाला नाडी ग्रंथांच्याकडे बघायचं म्हणजे एका नाडी भविष्य केंद्रात जायचं, आणखीन तिथे जणू काही आम्ही आहोत परीक्षक आणि ते जे नाडी रीडर किंवा नाडी रीडरसुद्धा ते वाचून दाखवतात ना, त्यामुळे महर्षी हे जणू परीक्षार्थी आहेत आणि ते परीक्षेला बसलेले आहेत आणि तुम्ही त्यांची परीक्षा घ्यायला निघालेले आहात. अशा तऱ्हेचं आपण होतोच आपल्याला, म्हणजे आपण ठरवून नाही करत, पण असं असतं आपला दृष्टिकोन त्या नाडी भविष्याकडे बघण्याचा, मी परीक्षा मी ठरवीन बरोबर आहे का चूक आहे का अमुक आहे का तमुक आहे. ही जी परीक्षा म्हणजे हे असे आहे, तर तुम्ही कोणाची परीक्षा घेताय? त्या महर्षींची परीक्षा घेताय. ह्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही विचार करा. म्हणून बऱ्याच वेळेला ज्या वेळेला तुम्ही नाडी भविष्य केंद्रात नाडी भविष्य बघायला जाल त्यावेळेला तुमचा भाव ह्या नाडी महर्षींच्याकडे बघण्याचा सरेंडरचा किंवा शरणागतीचा असू दे, अशी माझी सगळ्या लोकांना विनंती आहे. आणि मी बहुत्या ठिकाणी ज्या ज्या वेळेला मला बोलायचा कधी कधी बोलावलं जातं किंवा मला संधी मिळते त्यावेळेला मी सगळ्यांना सांगतो की तुम्ही नाडी भविष्य केंद्रात नाडी भविष्य बघायला जर गेला असाल तर ज्यावेळेला तुम्ही तुमच्या अंगठ्याचा ठसा देता त्यानंतर तुम्ही तिथल्या तो जो नाडी रीडिंग करणार त्यांचा एक मॅनेजर टेबल असं आपण म्हणतो, त्या टेबलावर आलं की त्याला म्हणावं की आम्हाला तुमच्या पूजा रूममध्ये जाऊन त्या महर्षींचे काही फोटो लावलेले असतात, काही ठिकाणी मूर्ती लावलेल्या असतात, तर तिथे जाऊन आम्हाला ही माळ त्यांच्या गळ्यात घालायचे किंवा फुलं द्यायचे. ती फुलं तुम्ही घेऊन जा, माळ घेऊन जा, तुम्हाला परवडेल तशी, आणि तिथे त्यांना म्हणावं की आम्हाला करायचं आहे, तर ते म्हणतात ते ठीक आहे, काय हरकत नाही. काही काही वेळेला आणखीन तुमची थोडीशी ओळख झाल्यानंतर तुम्ही जर म्हणलात की आम्हाला तिथे दिवा लावायचा आहे त्याच्यात, तर ती दिव्याची पण सोय करतात. पण एकदम तुम्ही दिवा मागू नका, तुम्ही फक्त फुलं ठेवा आणि महर्षींना म्हणा की अहो महर्षी, मी तुमच्या इथे तुम्हाला शरण येऊन मला मार्गदर्शन करा, कारण मी अशा कुठल्या तरी एका विशिष्ट परिस्थितीमध्ये अडकलेलो आहे की त्यामुळे मला कळत नाही आहे की नेमकं ह्या रस्त्याने जायचं का त्या रस्त्याने जायचं, किंवा आणखीन माझ्या समस्या वाढतील त्या वाढायला नकोत, किंवा अशा माझ्या ज्या सध्याच्या काळामध्ये पडलेले पेच प्रसंग आहेत त्याच्यावर तुम्ही मला मार्गदर्शन करा. हे ज्यावेळेला तुम्ही सरेंडर होऊन कराल त्यावेळेला तुमचा भाव त्या महर्षींची मी परीक्षा घ्यायला आलेलो आहे असा न राहता तुम्ही सबमिसिव्ह व्हाल. आणि ज्यावेळेला एखादा व्यक्ती, जसं आपण पायाला किंवा याला आपण वाकून नमस्कार करतो किंवा साष्टांग नमस्कार करतो, त्यावेळेला थोडक्यात काय की तुमचं डोकं हे सगळ्यातलं तुमचं जे टॉप पोर्शन आहे तो त्या लोएस्ट म्हणजे पायाशी तुम्ही घातलेला आहे, अशा तऱ्हेने तुम्ही सरेंडर झालेला आहात. अशी ज्यावेळेला वेळ येते त्यावेळेला तो जो दुसरा व्यक्ती आहे तो तुम्हाला कितीही दुष्ट असला तरी तो तुम्हाला आशीर्वादच देईल, कारण त्याचा तो वैरभाव हळूहळू संपून जातो, नव्हे उलटा तो वाढतो. अरे वा, म्हणून तुला मी आशीर्वाद देतो. ही जी आशीर्वादाचा असा जो हात आहे ना, तो हात खाली बसलेल्या किंवा खाली असलेल्या झुकलेल्या माणसाकरता आहे.